खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, युवकचे प्रदेशाध्यक्ष.
या ठिकाणी उपस्थित झालेल्या महिला प्रदेश अध्यक्ष सौ चाकणकरताई, युवक प्रदेशाध्यक्ष सुरजजी चव्हाण, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांतजी कदम, अल्पसंख्याक अध्यक्ष, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व संलग्न संस्थेचे तटकरे साहेब यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. ते आज नाशिक आणि नगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे मतदारसंघ आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत, या ठिकाणी ते भेटी देत आहेत, तिथे मेळावा घेत आहेत, त्यांचे मीटिंग घेत आहेत आणि त्या निमित्ताने आपल्या देखील कोपरगाव मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये असलेली परिस्थिती आणि पुढची जी काय आपल्या निवडणुकीची वाटचाल आहे ती कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायची हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्याला ते पुढच्या मेळाव्यासाठी देखील मार्गदर्शन करणारे कशा पद्धतीने आपण नियोजन करावं, परंतु आपण जे काही गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये केलेलं आहे हे देखील आढावा त्यांनी घेतलेला आहे. मी तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वस्त करतो का पुढचा हे आमदार तर आता मीच आहे, पण पुढचा आपलं सरकार महायुतीचं येणार आहे आणि मुख्यमंत्री पण दादा होणार आहे असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी मागणी आहे आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व कामाला लागू. कोपरगाव मतदारसंघामध्ये आपण जर साहेब बघितलं तर अजितदादांच्या माध्यमातून आपल्या सर्व मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या माध्यमातून कोपरगाव मतदारसंघामध्ये भरघोस असा निधी आणि पूर्ण मतदारसंघाचा कायापालट कसा झालेला आहे हे आपण त्या ठिकाणी बघू शकतो. आपण पूर्ण मतदारसंघाचा देखील कायापालट झालेला आहे असं बघू शकतो आणि हे पूर्ण जे काही श्रेय आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले. तसेच आपले लाडक लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालेले आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये कोणी अजितदादांचा त्या ठिकाणी हात धरू शकत नाही, परंतु नुसता विकास नाही, परंतु अजितदादांचं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना या निवडणुकीला सामोरे जायचं आणि आपल्याला तो निकाल घ्यायचा आहे. जशा पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण जोश लावून, पूर्ण ताकद लावून आपण मला निवडून आणलं, त्याच जोशामध्ये आणि त्याच ताकदीने आपल्याला या ठिकाणी उतरायचे आणि मला निवडून आणून आपल्या अजितदादांचे हात बळकट करायचे. आणि म्हणून आता जो काही कालावधी राहिलेला आहे या कालावधीमध्ये आपण जे काही काम आपल्या बूथमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जे केलेलं आहे हे आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवायचे. ज्या काही योजना आदरणीय अजितदादांनी या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे, त्याचे जाहीर केलेले आहे, याच्या जे काही माहिती असेल त्याचे फॉर्म असतील हे मतदारांपर्यंत पोहोचवायचे, त्याचे जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्याचं काम आपण या दोन महिन्यामध्ये करायचं आहे. आता आपले कामं भरपूर झालेले आहेत, याचा फक्त प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे. शासनाच्या माध्यमातून योजना भरपूर जाहीर झालेल्या आहे, याचा लाभ फक्त त्या लाभार्थ्यांना मिळवून द्यायचा आहे. आणि समोर त्यांना बोलायला कुठलीच जागा नाही. समोरचे लोक काहीतरी भूलतापा देऊन आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी लक्ष विचलित करतील आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या पद्धतीने काळजी करायची आहे. आपल्या या सर्व योजना, सर्व कामं मतदारांपर्यंत पोहोचून अजितदादांचे हात कसे बळकट होतील यासाठी आपण सर्वांनी काम करायचे. संघटनेच्या बाबतीमध्ये ज्या काही आपल्याला जबाबदाऱ्या ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आपण सर्वजण पार पाडतच आहोत, परंतु नव्याने काही जे काही पदाधिकारी आपल्या बरोबर आले, काही कार्यकर्ते आपल्या बरोबर आले, त्यांना देखील नवीन जबाबदारी आपण या काळामध्ये देणार आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्य, अजितदादांचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह हे लोकांपर्यंत गेलेलंच आहे, परंतु लोकांच्या मनामध्ये जे काही संभ्रम आहे तो संभ्रम कुठे न ठेवता आपलं काम त्या ठिकाणी पोहोचून आपल्याला त्यांचं मन जिंकायचं आहे, अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो. आपल्या सर्वांना तटकरे साहेबांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचंय, म्हणून जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांना जे काही तटकरे साहेब या ठिकाणी सांगणार ते आपण लक्ष देऊन ऐकावं. त्या पद्धतीने आपल्याला पुढे काम का म्हणजे या दोन महिन्यामध्ये प्रचार करायचा आहे, काम करायचंय आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी या मेळाव्यामध्ये लक्ष देऊन ऐकावं एवढी विनंती करतो. आपण सर्वजण खरं तर या मेळाव्याला थोडासा विलंब झाला.
आचार्य साहेबांना विनंती आहे, साहेब आपल्या हस्ते पूर्वी सरकार साहेबांच्या भाषणानंतर होईल.
ज्या नेतृत्वाने आपल्या आयुष्यातला राजकीय आयुष्यातला धावा होत असलेले दक्षिण नगरचे अध्यक्ष बाळासाहेब नाटा, मच्छिंद्रजी बर्डे, सुनीलजी गंगुले, चारुदत्त सिंगर, या राज्यातला चौसष्टावा अर्थसंकल्प अजितदादांनी नुकताच महाराष्ट्रामध्ये मांडला. त्यांच्या स्वतःच्या राजकीय जीवनातला सलग दहावा अर्थसंकल्प त्यांनी मांडला. सलग म्हणजे दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एकत्रित एक वातावरण निर्माण करण्यामध्ये महाविकास आघाडीला निश्चितपणे त्या ठिकाणी यश आलं. देश पातळीवरती एनडीए म्हणून आणि देशामध्ये इंडिया आघाडी म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीला जात असताना ते एक वेगवेगळे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न देशामध्ये झाला. संविधानाच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करण्यामध्ये आलं. अल्पसंख्याक समाजाच्या सुरक्षिततेचा विषय तीनशे सत्तर कलम असेल, सी ए असेल, याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आला. देशामध्ये इतक्या खोलवर पद्धतीने नॅरेटिव्ह त्यावेळेला रुजवण्यामध्ये आलं की देशभरामध्ये आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा एक मतदारांचा विशिष्ट प्रभाव वर्ग, माझ्या तमाम आदिवासी बांधव असतील, अल्पसंख्याकचे विभाग मतदार असतील, हे सारेजण एका वेगळ्या भूमिकेमध्ये लोकसभेच्या माध्यमातून असेल आपल्याला पाहायला मिळालं. अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी विरुद्ध महाविकास युती अशा पद्धतीची लढत सुद्धा त्या ठिकाणी झाली आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त यश त्या ठिकाणी मिळालं. अनेक वेळेला अनेक निवडणुका येतात आणि अनेक निवडणुका वेगवेगळ्या राजकीय समीकरणात होत येतात. तसं जर काय बघितलं तर हा नगरचा जिल्हा हा पहिल्यापासून राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील आणि अतिशय जागरूक असलेला जिल्हा आहे. नगर जिल्ह्यातला वेगवेगळे मतदारसंघ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती नेहमी जागरूकतेने पाहायला मिळाले. माझ्या लहानपणापासूनच्या राजकीय आयुष्यामध्ये कोपरगावचा मतदारसंघ हा सुद्धा अतिशय संवेदनशील, जागरूक अशा प्रकारचा आहे. या मतदारसंघाने सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं प्रतिनिधित्व दिलं, परंतु या मतदारसंघाची असलेली राजकीय परिपक्वता, राजकीय पद्धतीचा जागरूकपणा हा नेहमीच त्या ठिकाणी निश्चितपणाने पाहायला मिळाला. आणि मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधल्या सर्व सुजाण मतदारांनी दोन हजार चौदाची चूक दुरुस्त करत आशुतोष सारख्या तरुण सहकाऱ्याला विधिमंडळामध्ये पाठवत या मतदारसंघाचा राजकीय परिपक्वता पुन्हा एकदा दाखवला. त्याचा सुद्धा आवर्जून या ठिकाणी अभिमानपूर्वक उल्लेख त्या निमित्ताने करेन.
त्यांनी अत्यंत योग्य योग्य पद्धतीची भूमिका घेतली. उच्च शिक्षण परदेशामध्ये झालेलं, परंतु ज्या मातीमध्ये जन्माला आलो ते मातीचे ऋण मनामध्ये असतात. एक तऱ्हेचं तशा वेळच्या भावना मनामध्ये रुजू करून घ्याव्या लागत असतात. अशी तुमची तुम्ही अतिशय योग्य पद्धतीने घेतलं आणि म्हणूनच महाविकास आघाडीचं सरकार असताना असेल किंवा ज्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेबांनी जो आम्हाला सर्वांना विचार दिला की बहुजनांचं हित जर काय तुम्हाला साधायचं असेल तर सत्तेमधला तुमचा सहभाग अतिशय महत्वाचा आहे. सत्ता हे उपभोगण्याचं साधन त्या ठिकाणी असू शकत नाही. सत्ता हे सेवा करण्याचं एक प्रभावीपणाचा अस्त्र आहे आणि बहुजनांच्या व्यापक हितासाठी तुमचा सत्तेमधला सहभाग त्याच पद्धतीने असला पाहिजे. हा विचार स्वर्गीय चव्हाण साहेबांनी दिला महाराष्ट्रामध्ये. त्याच विचाराचं अनुकरण करत दादाच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये सहभागी होण्याचा आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला. निर्णय घेत असताना पक्षाच्या वरिष्ठ मंडळींनी घेतला, पण आज मला आशुतोष तुमचा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. आम्ही निर्णय घेतला त्यावेळेला तुम्ही परदेशामध्ये होता, परंतु परदेशामध्ये होता त्यावेळेला मी असेल, प्रफुल्लभाई असतील, पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी, सगळी आमदारांची यादी घेऊन ज्यावेळेला बसत होतो त्याला तुम्ही जरी परदेशात होता, तुमच्याशी संपर्क व्हायला थोडासा वेळ उशीर झाला, तरी दादांनी मला हक्काने सांगितलं होतं की सुनील, या यादीमध्ये आशुतोष आपल्या बाजूने हजार टक्के असं तू समज. त्यांचा एका नेतृत्वाचा विश्वास कशा पद्धतीने असू शकतो, ते तरुण सहकाराच्या जवळ आपण जे काय घेतो भूमिका त्याच्याबद्दलची स्पष्टपणाची चर्चा न झालेली असताना सुद्धा तो तरुण सहकारी माझ्या विचाराच्या बाहेर जाणार नाही असा विश्वास अजितदादांच्या मनामध्ये तुमच्या प्रती किती पराकोटीचा होता ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी वरच्या सभा वर्षामध्ये होता. आणि म्हणून गेल्या वर्षभराच्या या सबंध कालखंडामध्ये आता येताना तर आम्ही सगळे हायवे बघितले, हायवेवरचे सगळे प्लेस पण बघितले. जो असा नवीन तन्नामान चेहराचा फोटो दिसतोय ना पहिल्या दिवसा रांगेपासून तो इथे येईपर्यंत समजत नाही. बस या सगळ्या परिसरामध्ये शेती आणि शेतीमालाच्या उत्पन्नामध्ये भर झाली. शेतीच्या दृष्टिकोनातून आर्थिक उत्पन्नाचं स्तोत्र निश्चितपणाने वेगवेगळ्या पद्धतीचं वाढवलं गेलं, परंतु भौतिक विकासाच्या पायाच्या विकासाच्या जे काही कल्पना आहे त्या करण्यामध्ये यापूर्वीच्या कालावधीमध्ये जेवढं काम झालं नसेल तेवढे गेल्या वर्षभरामध्ये करण्याचं काम अतिशय डोळसपणाने अशी जो तुम्ही दाखवलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन या ठिकाणी या ठिकाणी करतो. कामं असतील, पुलांची बांधकामं असतील, इतरही काही कामांच्या बाबतीमधून अधिक दृष्टीपणाचं सुजाणपणाचं नेतृत्व त्या ठिकाणी दाखवायचं असेल ते त्या त्या वेळेला त्यांनी दाखवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केला. म्हणूनच गेल्या वर्षभरामध्ये काही हजार कोटी रुपयाची कामं आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये निश्चितपणाने आशुतोषजी तुम्हाला यश मिळालं. पण ज्या कारणासाठी आपण हा नवीन निर्णय घेतला, बहुजनांचा विकास, व्यक्तिगत विकास नाही, समाजाच्या व्यापक हिताच्या कल्पना मनामध्ये ज्यावेळेला येत असतात त्यावेळेला ज्या नेतृत्व विधिमंडळामध्ये आपण त्याला देत असतो त्याच्या मनामध्ये सुद्धा तशापैकी कल्पना त्या ठिकाणी असावी लागत असते. तसं आशुतोष मी तर दर मंगळवारच्या आमदारांच्या बैठकीला असतो, वेळेवरती येतो तसं नाही, म्हणजे सात वाजता बैठक असेल तर सातला येतो असं नाही, येतो थोडा उशीर आहे, पण येताना कागद सगळे सोबत असतात. म्हणजे उशिरा येऊन सुद्धा लवकर आलेल्यांची जी काही कामं होत नाही, तर उशिरा आलेल्यांची कामं कशी होतात त्याचं उदाहरण जर का कोण असेल तर ते आशुतोष काळे असं मला या ठिकाणी. तर परदेशात असताना सुद्धा तो काय विश्वास नेतृत्वाने तुमच्यावरती ठेवला आणि तुम्ही सुद्धा तो सार्थकी ठरवला आणि त्याच्यामुळेच ते तशा पद्धतीचं चित्र झालेलं पाहायला मिळालं. एवढंच नाही तर त्यांची सही कधी झाली, ते तर परदेशात होते, इथे कर्जत जामखेडचे आमदार फार मोठे स्वतःला अकाली पोर्तोट आलेले, ते सारखे प्रश्नचिन्ह करायचे आले, परदेशात होता, यांची सही इथे कशी असू शकते, तशी कशी असू शकते, नाही आम्हालाही माहिती नाही, तुम्हाला अक्कल अशातला गमाग नाही, आम्ही काय असेच काय राजकारणामध्ये आलेलो नाही आहोत, कधी यायचं कधी सही घ्यायची आम्हाला सुद्धा कळतं. पण आल्याच्या नंतर एअरपोर्टवरती उतरल्याच्या नंतर कोणाला पहिले भेटायला गेले तर देवगिरीवरती दादांना भेटायला गेले आणि त्याने आपल्या मनाची जी काही धाटणी होती ती पूर्णपणे त्या ठिकाणी प्रस्थापित केली. आज तुम्ही आम्ही सगळेजण पाहतो लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक वेगळं प्रश्नचिन्ह महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आता सोलापूर सारखा जिल्हा जो दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो, आशुतोष आज सर्वाधिक साखर कारखाने सोलापूरला झाले. एक जमाना असा होता पस्तीस चाळीस वर्षापूर्वी सर्वाधिक सहकारी साखर कारखाने नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होते. पण आज जरी त्या ठिकाणी गेलेले असले तरी सुद्धा त्या माध्यमातून झालेली शेती आणि शेतीवरची प्रगती हे आपण सर्वांनी मिळून निश्चितपणे त्या ठिकाणी अनुभवली. मला आठवतं मी जलसंपदा खात्याचा मंत्री होतो, त्याला एक्सप्रेस कॅनल जो गंगापूरच्या धरणातून या ठिकाणी येतो त्याचं पाणी सोडण्याचा प्रश्न असेल, असे अनेक काही गोष्टी असतील, ते करण्याची बांधिलकी सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मिळाली. आज आम्ही जे आलेलो आहोत हे जनसन्मान यात्रा दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरू होते. देशाला स्वातंत्र्य मिळालं, संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. देशाने एकोणीसशे पन्नास साली आपल्याला रिपब्लिक ऑफ इंडिया प्रजासत्ताक म्हणून घोषित केलं. बावन्न सालापासून वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी वेगवेगळ्या यात्रा या देशभरामध्ये काढल्या. आपल्या राज्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या यात्रा निघाल्या. पण पहिल्यांदाच पाहतो गुणवैशिष्ट्य अर्थात प्रत्येक नेतृत्वाची, दादांच्या नेतृत्वाचं हे गुणवैशिष्ट्य आहे कामाच्या बाबतीमध्ये तर अफाट कार्यशक्ती, सकाळी सात वाजल्यापासून काम सुरू करायचं तर रात्री झोपेपर्यंत काम सुरू करायचं, चोवीस तास लोकांच्या कामाच्याच रगाडत राहायचं. काय वेळेला त्याच्यामुळे संघटनेकडे दुर्लक्ष होतं, अशी आमची सर्वांची गोड तक्रार राहते. तर ते त्यांच्या लोकांच्या असलेल्या भूमिकेपासून तसुला सुद्धा बाजूला सरत नाही. पण दादांनी ज्या वेळेला हे अर्थसंकल्प मांडला, पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महिला भगिनींसाठी माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी त्या ठिकाणी दिली आणि त्याच्यातून पंधराशे रुपये प्रत्येक महिला भगिनीच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. क्रांतिकारी योजना आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये महिला भगिनीच्या खात्यांमध्ये जवळपास अडीच कोटी महिला भगिनी या योजनेच्या लाभार्थी त्या ठिकाणी होऊ शकतात. इतकी सुसुटपणाची योजना त्यांनी त्या ठिकाणी आणली की जवळपास सेहेचाळीस हजार कोटी रुपये राज्याच्या अर्थसंकल्पातून सर्वाधिक योजनेवरती खर्च कुठला होणार आहे तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी होणार आहे. ही योजना अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. त्या योजनेबरोबरीच आज तीन गॅस सिलेंडर महिला महिला भगिनींना त्या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या महिला भगिनींसाठी याच्यामध्ये लाभ मिळणाऱ्या महिला भगिनींची सुद्धा संख्या छप्पन्न लाखच्या आसपास आहे. महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातलं कृषी मालाचं उत्पादन देशाच्या निर्यातीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. या देशातील कृषी मालाचं उत्पादन जगातल्या मोजक्या राष्ट्रांच्या मध्ये त्या ठिकाणी आज असलेलं पाहायला मिळत आहे. अशा वेळेला जगातून देशातून जेवढं कृषी मालाचं उत्पादन होतं त्याच्यामध्ये तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातलं निर्यात होणारं उत्पन्न हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा वेळेला या बळीराजासाठी सुद्धा एक अत्यंत विजेच्या बाबतीमध्ये योजना दादांनी त्या ठिकाणी आणली. अडीच हॉर्सपॉवरच्या पंपापासून ते सात हॉर्सपॉवरच्या पंपापर्यंत पूर्णपणाने आतापर्यंत थकीत कर्ज माफ केलं आणि याच्या पुढे बारा तास मोफत वीज शेतकऱ्यांना देण्याचा क्रांतिकारी निर्णय अजितदादांनी त्या ठिकाणी चौदा हजार कोटी रुपये या योजनेसाठी त्या ठिकाणी लागणार आहे. ती क्रांतिकारी योजना अजितदादांनी त्या ठिकाणी घोषित केली. एक रुपयातून आपण विमा त्या ठिकाणी करतो, बियाणे विनामूल्य त्या ठिकाणी मिळण्याची योजना आणण्यात आली. त्याचबरोबर ती जे काही तरुण आहेत आज शिकतात सवरतात, ज्याला ते प्रशिक्षण घेतात म्हणजे ट्रेनिंग घेत असतात, त्याला प्रत्येक युवक किंवा युवती भगिनींना सुद्धा दहा हजार रुपये प्रति महिना त्या ठिकाणी मिळणार आहे. दहा लाख विद्यार्थी विद्यार्थी भगिनी या योजनेअंतर्गत पात्र होणार आहे आणि त्या दहा लाख विद्यार्थी भगिनींना दहा हजार रुपये प्रति महिना म्हणजे दहा हजार कोटी रुपयाचं नेतृत्व या योजनेच्या मार्फत त्या ठिकाणी दिला आहे. एक लाख कोटी रुपयाची योजना आज संबंध महाराष्ट्रातल्या या संबंध वेगवेगळ्या वर्गांसाठी, वेगवेगळ्या घटकांच्यासाठी. आणि मला जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे, की जो विचार मनामध्ये ठेवत आम्ही राजकारणामध्ये आज एनडीएमध्ये सहभागी झालो, तो शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेचा विचार, धर्मनिरपेक्ष विचार याच्याशी जराही तडजोड न करता अजितदादांच्या योजना आणल्या. या योजनेतला प्रत्येक व्यक्तिगत लाभार्थी तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही समाजाचा असो, तो या योजनेमध्ये पात्र ठरणार आहे. हे योजनेचं अत्यंत महत्वाचं आणि वैशिष्ट्य त्या ठिकाणी असू शकणार. म्हणून अनेक वेळा धर्माच्या नावावरती, समाजाच्या नावावरती मतं मागण्याचा जो काही प्रयत्न केला वर्षभरामध्ये या महाराष्ट्रामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याला योग्य पद्धतीचं विकासाच्या कामाच्या माध्यमातून अजितदादांनी आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा वेळेला महाराष्ट्रातला या संबंध बारा कोटी जनतेच्याकडे संवाद करावा, मन मोकळं करावं, त्या जनांचा सन्मान करावा या नावाने जनसन्मान यात्रा अजितदादा करणार आहे. त्याची पूर्व तयारी करण्याच्या दृष्टिकोनातूनच आज प्रदेशाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या इतिहासात ही जनसन्मान यात्रा इतक्या पद्धतीने महाराष्ट्रातली जनता उचलून धरेल की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका येतील, आशुतोष तुम्ही शंभर नाही हजार टक्के निवडून येणारच आहात, याच्यात आमच्या कोणाच्या मनामध्ये शंका काही कारण नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आणत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार विधिमंडळामध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती कशामध्ये येऊ शकतील या दृष्टिकोनातूनच जनसन्मान यात्रा अजितदादांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केले. त्यांचा कार्यक्रम आपल्याकडे ठरणार आहे. दहा अकरा ऑगस्टच्या आसपास कार्यक्रम तो आशुतोषजी येईल, जसा आजचा कार्यक्रम आला तसा होईल. चार पाच तास आपल्या मतदारसंघामध्ये असतील, महिलांशी त्यांचा संवाद होऊ शकेल, शेतकऱ्यांशी सुद्धा संवाद कसा करता येईल त्याचा सुद्धा आम्ही तपशील त्या ठिकाणी ठरवणार आहोत. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने दादांच्या नेतृत्वावरती एक प्रकट पद्धतीची निष्ठा तुम्ही दाखवत या संबंध नव्या भूमिकेमध्ये सहभागी झाला, त्याच्यामुळे दादांचा या तालुक्यातला या मतदारसंघातला जनसंवाद यात्रा, जनसन्मान यात्रा ही निश्चितपणाने यशस्वी होईल, याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका काही कारण नाही. एका बाजूला साखर कारखानदारांचे काही प्रश्न असू शकतात, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा पाच रुपयाचं थेट पाण्याचं अनुदान दिलं. देशामध्ये एनडीएचं सरकार झालं, एनडीएच्या बैठकीला मध्ये आम्ही ज्यावेळेला गेलो त्याला दादांनी स्वच्छपणाची भूमिका मांडली की शेतीला पूरक व्यवसाय आणि दूध व्यवसायिकांसाठी राज्य सरकार पाच पाच रुपये त्या ठिकाणी अनुदान देणार आहे, पण परदेशातून दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय जो भारत सरकारच्याकडनं होतोय त्याच्यावरती पूर्णपणाची बंदी आणली पाहिजे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, कोणी टीका केली असेल केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेशला काही झुकतं माप दिलं, आपल्या राज्यामध्ये वाळवंट प्रकल्प दिला ऐंशी हजार कोटी रुपयाचा, दहा लाख तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला आहे. पण त्याचबरोबर या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं हिताची जपणूक त्या ठिकाणी व्हावी म्हणून दुधाची भुकटी आयात करणार नाही असा निर्णय भारत सरकारने त्या ठिकाणी घेतला.
या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लाभ आज या ठिकाणी होणार आहे. हे सारं काही मांडण्याची कमाई अजितदादांनी त्या ठिकाणी केली असल्यामुळे आपल्याला या साऱ्या गोष्टीवरती भर ठेवत पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बहुजनांच्या हिताचं एक नवीन पर्व त्या ठिकाणी सुरू करत आहे. त्या दृष्टिकोनातून कोपरगाव सारखा राजकीय दृष्ट्या संवेदनशील, सुज्ञ, विचाराच्या प्रत्येक बाबतीमध्ये कसोशीने पाऊल टाकणाऱ्या मतदारसंघामधून सुद्धा अधिक पाठबळ कशापर्यंत मिळू शकेल याच्यात सर्वांचे प्रयत्न त्या ठिकाणी ठरणं अत्यंत आवश्यक ठरू शकणार आहे. आज माझे प्रदेश पदाधिकारी आले, अपेक्षा अशी आहे की महिला पदाधिकाऱ्यांची संख्या सुद्धा वाढली पाहिजे. मगाशी आशुतोषना महिला अध्यक्षांनी विचारलं की तालुका अध्यक्ष आहेत का नाही, ते म्हणाले.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.